आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघू की ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही, म्हणजे कसं असतं ना, तीन भाऊ असले तर एखाद्याकडे जर एक जण जर घट बसवत असेल तर दोघांना घट बसवता येत नाही. घरामध्ये एकच घट असतो. तुमची घरं जरी वेगळी असली तरी तुम्हाला जर गावाकडे घट बसवत असाल तर तुमच्या घरी तुम्हाला घट बसवता येत नाही. तर मग तुम्ही कशी सेवा करायची, पूजा कशी करायची? आपल्या प्रत्येकाकडे कुलदेवीचा फोटो असतोच, तर तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये घट जरी बसवता येत नसला तरी तुम्हाला छान मस्तपैकी पूजा मांडायची आहे, जेणेकरून नऊ दिवस तुम्हालाही प्रसन्न वाटेल, देवीची सेवा केल्यासारखं वाटेल. तर मी आधी तुम्हाला सांगते की तुम्हाला कशी पूजा मांडायची आहे. तुम्ही काय करा, एक चौरंग घ्या, त्या चौरंगावर तुम्ही छान मस्त वस्त्र टाका, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा फोटो, दोन विड्याची पानं ठेवा, त्यावरती तुम्हाला कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे. त्याचबरोबर देवीच्या उजव्या हाताला तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. मंगल कलश तुम्ही त्याला म्हणू शकता. तुमच्या घरामध्ये जर कायमस्वरूप स्वरूपीसाठी मंगल कलश नसेल तर तू हे खूप चांगली वेळ आहे. नवरात्राच्या घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही छान मंगल कलशाची स्थापना करा, म्हणजे ज्या पूजेच्या ठिकाणी करा. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये तांदूळ, हळदी कुंकू वाहा, एक कलश घ्या तांब्याचा, त्यावर पाच रेषा कुंकवाने खालून वरती ओढा किंवा मग स्वस्तिक काढलं तरीही चालेल, दोरा गुंडाळा, पाच नागवेलीची पानं त्याला लावा. त्या पान पानं लावल्यानंतर त्या कलशामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षत फूल, सुपारी, पैसा हे सगळं टाका. हे सगळं म्हणताना कुलदेवतेचा मै मंत्र म्हणा. हे करताना त्यावर एक श्रीफळ ठेवा. असा मंगल कलश तुम्ही जिथे पूजा मांडत आहात, ज्या चौरंगावर देवीचा फोटो जिथे ठेवला आहे, तर देवीच्या उजव्या हाताला तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक अखंड दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे नऊ दिवस. आणि अर्थात आपण कुठलीही पूजा मांडताना सुपारीच्या गणपतीची म्हणा किंवा घरातल्या गणपतीची आपण स्थापना करत असतो, तर घरातला जो गणपती असतो पितळाचा तो न ठेवता तुम्ही एक सुपारीचा गणपती दोन वेळाच्या पानावर ठेवा. त्याला हळदी कुंकू अक्षत फूल वाहून आपण आधी गणपतीची पूजा करूनच पुढे कुठलीही पूजा सुरुवात करत असतो, तर तुम्ही असं करू शकता. म्हणजे व्यवस्थित बघा, चौरंगावर छान मस्त देवीचा फोटो, एक कलश, अखंड दिवा असं तुम्हाला ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला छानपैकी देवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. त्याचबरोबर जे सौभाग्याचं लेणं असतं म्हणजे कुंकू झालं, आता आपण हिरव्या बांगड्या म्हणू, जोडवे म्हणू, त्यानंतर काळे मणी, हे सगळं तुम्हाला देवीच्या समोर ठेवायचं आहे, देवीला अर्पण करायचं आहे. ओटीमध्ये तुम्ही ह्या सगळ्या वस्तू ज्या आपण होट ओटीमध्ये आपण हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी, तांदूळ हे सगळं तर ठेवतच असतो. त्यावर एक नारळसुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. व्यवस्थित खणा नारळाची जशी आपण ओटी भरतो ना, तशीच ओटी आपण आपल्या तु कुलदेवतेची घरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही सगळं सौभाग्याचं सामान जेही मी तुम्हाला आत्ता सांगितलं, बांगड्या म्हणा, कुंकू म्हणा, त्यानंतर जोडवे, काळे मणी, हे आरसा, कंगवा, तुम्हाला आवडीनं तुमची जे सगळं सामान तुम्ही तिथे ठेवू शकता. व्यवस्थित छान तुमच्या घरामध्ये अशी तुम्ही पूजा मांडा. त्याचबरोबर तुम्हाला सेवा सकाळ संध्याकाळ तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र जाप करायचा आहे. सकाळी एक माळ, संध्याकाळी एक माळ, एक माळ तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठाला फार महत्त्व आहे. किती पाठ केल्याने काय फळ मिळतं हे मी तुम्हाला सांगेन, पाठाचे नियम वगैरे हेही सांगेन. दुर्गा सप्तशतीचा पाठ सगळ्यांनी केला तरीही चालतो. म्हणजे आमची कुलदेवी ही आहे मग आम्ही पाठ करू करावा की नाही असं नसतं. दुर्गा सप्तशती पाठ हा सर्वांनी करावा. ही एक सेवा आहे तुमच्या कुलदेवतेची, ही तुम्ही करायची. त्यानंतर तुम्ही सकाळ संध्याकाळ रोज आरती म्हणू शकता तुमच्या कुलदेवतेची, म्हणू शकता म्हणजे तुम्हाला म्हणायचीच आहे. त्याच पद्धतीनं मी नऊ नैवेद्य सांगितले आहेत नऊ दिवसांचे, ते नैवेद्य तुम्ही बघा. फार काही तुम्हाला करावं लागणार नाही, आपल्या घरातल्याच वस्तू आहेत ज्या की तुम्हाला नैवेद्यासाठी ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही घट न बसवता घरामध्ये छान मस्तपैकी तुम्ही पूजा मांडू शकता. त्यानंतर आता तुम्ही म्हणसाल जो कलश आम्ही तिथे स्थापन केला होता तो कलश तुम्ही नवरात्र झाल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये देवाच्या उजव्या हाताला आणि तुमच्या डाव्या हाताला अशा पद्धतीने तुम्ही तो कलश देवघरामध्ये स्थापन करू शकता. त्याची त्याचं नारळ जर तुम्हाला वाटत असेल तडा गेला, खराब झाला, तेही तुम्ही पौर्णिमा, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार या दिवशी चेंज करू शकता, बदलू शकता. कलशाची पाने तुम्ही दर मंगळवारी, दर शुक्रवारी बदलू शकता. कलश छान स्वच्छ धुवून पुसून परत जसा सांगितलं तसा स्थापन तुम्ही करू शकता मंगळवारी, शुक्रवारी. आणि हा कलश कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये असणं म्हणजे खूप मंगल असतं. तर तुमच्या घरी घटस्थापना नाही तर मग तुम्ही अशी पूजा करू शकता. त्याचबरोबर आता देवघटी बसवावे का? आता अशी प्रथा आहे की नवरात्रामध्ये देवांनासुद्धा नागवेलीच्या पानावर ठेवलं जातं आणि नऊ दिवस देवांनासुद्धा हलवलं जात नाही, त्यांचीसुद्धा पूजा अर्चा केली जात नाही. तर
ही प्रथा आहे चालत आलेली. पण कसं आहे ना, आपण रोज देवांची पूजा करत असतो, देवांसाठी आपण पठण करत असतो, तर आपण देवीचं नवरात्र करतो, देवीची सेवा करतो, मग आपण देवांना तसंच का ठेवतो? तर तसं करायचं नसतं खरं तर. देवांची आपल्याला दररोज नवरात्रामध्ये नऊ दिवस आपण जशी नियमितपणे पूजा करत आलेलो आहोत तशीच पूजा तुम्हाला देवांची करायची असते. पण आता काहींकडे जर प्रथा आहेच की नवरात्रामध्ये आमच्याकडे देवांनासुद्धा हलवलं जात नाही, आमच्याकडे घट बसतो, मग आम्ही देवांना हलवत नाही. काय आहे ना, आता ह्या प्रथा ज्या आहेत ना, खरं तर ती योग्य नाही आहे. पण जर तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई असतील आणि त्यांना हे मान्यच नसेल की तू ही प्रथा मोडत आहेस, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं तुम्ही आधी करत आलात तसंच तुम्ही करू शकता.
पण सांगायचं एवढंच आहे की देवांची आंघोळ न करून आपण स्वतःलाच दोष लावून घेत असतो. नऊ दिवसांमध्ये देवांना देवीचं आपण सेवा करण्यासाठी तिचा घट बसवत असतो, तिची नियमितपणे पूजा करत असतो. मग देवांना आपण तसंच का ठेवायचं? देवांची आंघोळ का नाही घालायची? तर तसं तर खरं तर देवांची आंघोळ घालायलाच पाहिजे, देवांची पूजा नियमित करायलाच पाहिजे नऊ दिवसांमध्ये. पण जर तुमच्या घरामध्ये जर अशी प्रथा आहे की नाही आम्ही देव हलवणारच नाही, तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची परंपरा जपू शकता.